हरवलाय का?
हा.
अण्णा, सहा दिवस झाले, अ, अजूनही केंद्र सरकारकडून अ, दखल म्हणावी तशी घेतली जात नाही.
दादा, माझा आहे का नाही?
गिरीश महाजन जर येत असले तरी त्यांच्या अखत्यारीमध्ये काय लोकपाल हा मुद्दा नाही. तुमची महत्वाची मागणी आहे.
खाली हात घ्या जरा.
पाच वर्ष झालं कायदा केला, ज्या भाजपनी तुमच्या आंदोलनानंतर जे वातावरण निर्मिती झाली त्याचा फायदा घेऊन सत्तेमध्ये आले, ते आता लोकपाल करायला अ, पुढे येत नाहीयेत, तुमच्या दखल घेत नाहीत पत्रांची सुद्धा.
किरण, फ्रेम बघ ना पुढे. फ्रेम बघ ना.
आज राज ठाकरे देखील भेटून अ, येऊन गेले, मुख्यमंत्र्यांची पण फोनवरती चर्चा झाली. काय सांगाल सहाव्या दिवशी आज?
दादा खिशात
राज्याचे मंत्री येऊन गेले, पण त्यांच्या बोलण्यावर आता विश्वास राहिला नाही.
इकडचे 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 माग.
आणि राज्य सरकारतर्फे सांगितलं जातं नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्या. ही जनतेची दिशाभूल आहे. अरे किती खोटं बोलावं, याला सीमा लागते. नव्वद टक्के जर मागण्या मान्य झाल्या तर मला काय वेड लागलं का अनशन उपोषण करायला?
अमोल भाऊ, हात खाली.
ज्या जनतेच्या हितासाठी मी उपोषण करतो, शेतकऱ्यासाठी, लोकपाल लोकायुक्तासाठी, तुम्ही जर सगळ्या मागण्या मान्य केल्या असत्या तर मला उपोषण करण्याची काय गरज होती? पण ते दिशाभूल करतात, दिशाभूल करतात. एक तर नरेंद्र मोदी सरकार गेली पाच वर्ष जनतेची दिशाभूल करत आले. कायदा झालेला असताना पाच वर्ष झाले नुसता लोकायुक्त नेमायचा, लोकपाल नेमायचा तरी नेमायला तयार नाही. आणि आमचं राज्य सरकार कायदा लोकपाल झाल्यानंतर एका वर्षाच्या आत लोकायुक्त नेमायला पाहिजे, कायदा करायला पाहिजे, अजून केलं नाही.
खाली मोबाईल खाली.
एवढं खोटं बोलतात आणि म्हणतात मागण्या मान्य केल्या. मागण्या मान्य नाही, जोपर्यंत मागण्या मान्य. आता मला निरोप आला होता, केंद्रातला मंत्री येत आहे भेटायला, केंद्रामधले मंत्री आणि मुख्यमंत्री.
बांबरे.
मी म्हटलं येऊ नका, तुमच्या येण्यामुळं लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो, असं लोकांना वाटतं की आता हे येऊन गेले म्हणजे प्रश्न सुटले. मी म्हटलं येऊ नका, तुम्ही ठोस निर्णय काय घेता शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल लोकपाल लोकायुक्त ठोस निर्णय सांगा काय घेतात आणि हे लिखी द्या काय निर्णय घेता, आम्ही पाहू.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर आम्हाला विश्वास वाटला की हे ठोस निर्णय घ्यायला तयार आहे तर या. नुसतं यायचं आणि चर्चा करायची आणि जायचं, लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. म्हणून मी मना केलं. तरी आता ते काय करणार आहेत सेंट्रल गव्हर्नमेंट, ते पत्र जे पाठवलं ते आता घेऊन येणार आहेत, ते आम्ही पाहू.
आणि त्या पत्रात असं वाटलं की शेतकऱ्यांच्या मागण्या मा मान्य करायला सरकार तयार आहे, लोका लोकपाल लोकायुक्ताच्या बाबतीत सगळं करायला तयार आहे, तर आम्ही त्यांना सांगू मग या.
हम्म. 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 पण हे जे राज ठाकरे म्हणाले की हे लोक खोटं बोलतायत, दिशाभूल करतायत, तर यांच्यासाठी तुम्ही तुमचा जीव पणाला लावू नका. हे खोटारडे लोक आहेत, तुमची दिशाभूल करतायत, हे लोक खोटारडे आहेत, यांच्याकरता तुम्ही तुमचा जीव पणाला लावू नका. सहा दिवस झाले, आज तुमचं वय आहे.
अरे हे राज ठाकरे म्हणले नाही, सगळ्या देशाला माहीत आहे ना. हे सरकार सत्तेवर कशामुळे आलं? लोकपाल आणि लोक आयुक्ताचं जे आंदोलन झालं रामलीला मैदानावरती, सर्व देश उभा झाला आणि त्याच्यामुळं तुम्हाला मौका मिळाला सत्तेवर यायला, आणि तुम्ही त्यांच्याशीच गद्दारी करायला लागले. ज्या जनतेमुळं तुम्ही सत्तेवर आलात त्या जनतेच्या हिताचे प्रश्न सोडवायच्या ऐवजी तुम्ही त्यांच्याशीच असा विरोधात वागता की लोकपाल करत नाही.
तुम्ही फडणवीसांचं पण कौतुक केलं होतं, तुम्ही मुख्यमंत्री फडणवीसांचं पण कौतुक केलं होतं की हा चांगला मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री फडणवीसांचं पण तुम्ही कौतुक केलं होतं की हा मुख्यमंत्री चांगला आहे, पण ते सुद्धा तुम्हाला फसवतायत, दिशाभूल करतायत.
हे दिसलं होतं ना, मी जनतेचा विरोध पत्करून बोललो की हा मुख्यमंत्री चांगला आहे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे असं मी म्हटलो. पण ज्यावेळेला अनेक वेळेला सांगून पाहिलं की अरे एक वर्षात लोक आयुक्त नेमायला पाहिजे, नेमत नाही. आता माझ्या मनातून उतरले, मला विश्वास राहिला नाही.
अण्णा अण्णा राज ठाकरे अरविंद केजरीवाल यांच्याबद्दलही हेच म्हटले की त्यांनाही विसर पडला. अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा फायदा घेतला आंदोलनाचा, त्यांनाही विसर पडलाय. आता साधी चौकशी करत नाहीत.
आणि भाजपनं पण तुमचा उपयोग केला.
आणि आप काय, हे सगळे सत्तेवर बसलेत कशामुळं? लोकपाल आणि लोकायुक्ताच्या आंदोलनामुळं. आणि आज लोकपाल आणि लोकायुक्त याच्यावर शब्द काढत नाही. दोन हजार अठराच्या स तारीख सोळा सतरा आणि अठरा डिसेंबर लोकसभेत काय बोलले ते पहा क्लिप. सतरा आणि अठरा डिसेंबर ह्या भाजपचे अरुण जेटली, सुषमा स्वराज आणि हे सगळे पुढारी काय काय बोललेत. आणि आता पाच वर्ष गप्प झाले, गप्प झाले, बोलतच नाही. त्यांना एलर्जी झाली. ज्या लोकपाल लोकायुक्तामुळं सत्तेवर आले त्या लोकपालाचीच एनर्जी झाली.
केजरीवाल आले भेटायला तर देणार का भेटायला? केजरीवाल जर आले भेटायला तर परवानगी द्याल का? कारण दिल्लीमध्ये तुम्ही दिली नव्हती.
तुम्ही संवैधानिक संस्थाचं मानायला तयार नाही. लोकसभा राज्यसभेने कायदा केला, सर्वोच्च न्यायालयाने तीन वेळाला तुम्हाला फटकार लावले, लोकपाल नियमा. ह्या संवैधानिक संस्थाचं तुम्ही मानायला नाही, याचाच अर्थ की हा देश तुम्ही हुकुमशाहीकडे घेऊन चालला.
राज ठाकरे काय बोलले आपल्याशी?
नाही,
राज ठाकरे काय बोलले आपल्याशी?
राज ठाकरे आता भेटले, ते म्हणाले की अण्णांना माझा पाठिंबा आहे. अ, कशा पद्धतीनं अ, पाठिंबा आहे आणि काय चर्चा झाली?
ते विचार
नाही नाही, चर्चा काय नाही. त्यांचं म्हणणं हे होतं की आता जास्त वेळ उपोषण करू नका, तुमच्या प्रकृतीची चिंता वाटते, असं ते सांगत होते. मी त्यांना सांगितलं, प्रकृतीची चिंता तुम्ही करू नका, मला अजून चार पाच दिवस काही होणार नाही आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी करत राहणार, तुम्ही चिंता करू नका. तुम्ही चिंता केली याबद्दल मी आभारी आहे.
बरं, एक शेवटचाच प्रश्न विचारतो. दोन हजार तेरा, अकरा आणि तेरा या वर्षामध्ये भाजपनं तुमचा वापर केला,
समोर अन्य मार्ग दिसत नाही. सहा दिवस झाले तरी अजून पाच दिवस मला काही होणार नाही असं माझं मन मला ग्वाही देतं. फक्त वजन कमी होत चाललं, लघवीमध्ये थोडे किटाणू आले, पण अजून धोकादायक नाही. ईश्वराची कृपा आहे, तो करून घेतोय माझ्याकडून, हे करतो, म्हणून आज धोका नाही. मी अजून पाच दिवस तरी काही होणार नाही. पाच दिवसानंतर मी विचार करेल आणि मग त्यावेळेला ठरवेल काय.
पण अण्णा जेडे अग्रवाल
ते तरी गावच्या लोकांचं संरक्षण एवढं आहे, ते होऊ देणार नाही. तसं अग्रवालच्या बाबतीत जे घडलं ते गावकरी होऊ देणार नाही, ते एवढे दक्ष आहेत, ते बिलकुल होऊ देणार नाही.
पाच दिवस कोणी इकडे फिरकायला तयार नव्हतं, मात्र कालपासून एक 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 आता तुम्हाला पाठिंबा देत आहे, येत आहेत. अशानं केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला थोडं काही वाटेल असं वाटतं आता तरी?
वाटायला पाहिजे. लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये जनतेचे प्रतिनिधी आहेत ते, कुठल्याही पक्षात.